महाराष्ट्राचे माजी लोकप्रिय मुख्यमंत्री शिवसेनाप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सांगलीमध्ये जनसंवाद यात्रेसाठी आगमन झाले. त्यांनी प्रथम महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सांगलीचे भाग्यविधाते कैलासवासी वसंत दादा पाटील यांच्या शक्तिस्थळ असलेल्या समाधीवर जाऊन समाधीचे दर्शन घेतले.
आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे. हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे. आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे. हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे.
त्यानंतर ते शिवसैनिकांच्या मोटारसायकल रॅली बरोबर जनसंवाद कार्यक्रमासाठी मिरजेकडे रवाना झाले.
भिडणार आता भिडणार, जरी आलो तुफान नव्या दमान रोखणार. गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे. हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे. आला टरकाळी फोडत वाघरे.
मिरजेत कार्यक्रमस्थळी आल्यानंतर ठाकरे साहेबांनी उपस्थितांचा सत्कार स्वीकारून मान्यवरासह व्यासपीठावर विराजमान झाले. यावेळी त्यांनी प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या जनसमुदायाशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी खास ठाकरी भाषेमध्ये विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. यावेळी त्यांनी विरोधक करत असलेल्या अनेक आरोपांवर खरमरीत उत्तरेही दिली. यावेळी समुदायाशी संवाद साधताना ते म्हणाले की, तुमचं मत हे महाराष्ट्राच्या बाजूनी असलंच पाहिजे, महाराष्ट्राच्या लुटारूंच्या बाजूने नाही. चंद्रहारची अस्सल गदा बंधू भगिनींनो आणि नवयुगानं ही तुम्ही सांगलीची जनताच आहात. जोपर्यंत ही प्रचंड ताकदीची गदा माझ्यासोबत आहे पर्यंत मला प्रतिस्पर्ध्यांची चिंता करायचं कारणच नाही. पुढे बोलताना ते म्हणाले की, आमची मतभिन्नता तेव्हाही होती, पण शिवसेनेने आणि शिवसेनाप्रमुखांनी कधीच सुडाचा राजकारण केलं नाही, जे आज सत्ताधारी करत आहेत. हे तुम्हाला चालणार आहे का? की आमची मतभिन्नता तेव्हाही होती, पण शिवसेनेने आणि शिवसेनाप्रमुखांनी कधीच सुडाचा राजकारण केलं नाही, जे आज सत्ताधारी करत आहेत. हे तुम्हाला चालणार आहे का? तुम्ही हे निमूटपणे सहन करणार आहात का? यावेळी उपस्थित जनसमुदायाशी संवाद साधताना ते म्हणाले की मी आज इतक्या वर्षानंतर मुद्दामहून सांगलीला आलो आहे. ते तुम्हाला भेटण्यासाठीच आणि सांगली लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यासाठीच. उपस्थित जनसमुदायाशी संवाद साधताना ते म्हणाले.
आज सुद्धा चंद्रहारला, होय मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय, शिवसेनेच्या मशालीवरती चंद्रहार जाणार आहे तिकडे निवडून. हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत. या चंद्रहारची गदा तुम्ही आहात, कारण चंद्रहार जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे भेटायला आला, पहिल्यांदा जेव्हा माझ्याकडे भेटायला आला तेव्हा मला त्यांनी एक गदा दिली. चंद्रहार, ती गदा मी ठेवलेली आहे, पण चंद्रहार तुझी वयाने लहान असल्यामुळे त्याला अरेतुरे बोलतोय. चंद्रहार, तुझी अस्सल गदा ही आहे आणि ही गदा जोपर्यंत तुझ्या सोबत आहे तोपर्यंत तू प्रतिस्पर्धाची चिंता करू नको.